हाय फ्रेंड्स, नवरात्र चालू झाली आहे तर उपवास पण चालू झाले आहेत. तर त्याच्यासाठी मी उपवासाची रेसिपी घेऊन आली आहे नवीन. आपण त्याच्यासाठी भगर घेतली आहे, साबुदाणा घेतला आहे, ते मिक्सरमधून बारीक करून घेतलं आहे. त्याच्यानंतर गाळून घेऊया व्यवस्थित. गाळून झाल्यानंतर मिक्सरच्या भांड्यात आपण दही घेतले आहे. दहीमध्ये थोडं पाणी टाकूया आपण आणि ते पण मिक्सरमधून एकदा फिरून घेऊया. मिक्सरमधून फिरवून घेतलेलं आहे दही आपण. आपण आता ते भगर आणि साबुदाण्याचं जे बारीक केलेलं होतं मिश्रण त्याच्यामध्ये आपण टाकूया आणि सर्व व्यवस्थित एकत्र करून घेऊया. आणि हे जे बॅटर आहे ते अर्धा तासासाठी आपण त्याला ठेवूया बाजूला. आता डोशांबरोबर खाण्यासाठी भाजी तर लागेलच उपवासाची, तर त्याच्यासाठी आपण तेल घेतलं आहे, त्याच्यात जिरं आणि मिरची टाकली आहे. बटाटे उकडून घेतले होते ते किसून घेतले आहेत व्यवस्थित. त्याच्यानंतर आपण त्याच्यामध्ये उपवासाचं मीठ टाकूया थोडं चवीपुरता आणि शेंगदाण्याचं कूट घेतलेलं आहे, थोडंसं टाकलं आहे मी. आपली भाजी मस्त एकत्र केलेली आहे सर्व आणि रेडी झालेली आहे. आपलं बॅटर झालेलं आहे अर्धा तास त्याला. त्याच्यानंतर आपण त्याच्यात मीठ टाकूया उपवासाचं आणि एकत्र करून घेऊया आणि मस्तपैकी डोसे काढूया आपण तव्यावर. व्यवस्थित पसरवून घ्यायचं आहे ते. आता मस्तपैकी आपला डोसा उपवासाचा रेडी झालेला आहे. आता आपण सर्व करून घेऊया त्याला. कशी वाटली तुम्हाला रेसिपी मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.